नमस्कार, आज आपण पाहतोय की या ठिकाणी रात्री बोरगाव आणि बोरगाव परिसरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि त्याच कारणाने बोरगाव आणि माळेवाडी या दोन गावांना जोडणारा जो हा पूल आहे, हा पूल या ठिकाणी पाण्याखाली गेलेला दिसून येतोय. रात्रभर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे बोरगाव आणि परिसरातील ओढे पूर्णपणे तुडुंब अशा स्वरूपात भरून या ठिकाणी वाहत आहेत. माळेवाडी आणि बोरगाव या दोन गावांना जोडणारा हा पूल पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे माळेवाडीवरून बोरगावला येणाऱ्या नागरिकांना पर्यायी मार्गाने बोरगावमध्ये प्रवेश करावा लागत आहे. आपण या ठिकाणी पाहतोय माळेवाडू माळेवाडीवरून येणारा बोरगावच्या बोरगावकडे येणारा जो रोड आहे, या संपूर्ण रोडवरूनही पाणी या ठिकाणी या ओढ्यामध्ये येऊन मिसळत आहे. संपूर्ण रोडवरून हे पाणी या ओढ्यामध्ये येऊन मिसळत आहे. त्यामुळे बोरगाव माळेवाडीवरून बोरगावमध्ये येण्यासाठी हा असणारा रोड हा पूर्णपणे पाण्याने गच्च भरलेला या ठिकाणी दिसून येतोय. कोरोनाच्या महाभयंकर परिस्थितीमध्ये एक वेळेस या ठिकाणी या ओढ्यावरून पाणी आलेलं होतं आणि कोरोनानंतर या ठिकाणी आज पहिल्यांदाच हा ओढा तुडुंब अशा क्षमतेने भरून या ठिकाणी वाहताना आपण पाहतोय.
रात्रभर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे या ओढ्याला पूरस्थिती निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी वेळापूर आणि बोरगाव या दोन गावांना जोडणारा हा एक हाही पूल या ठिकाणी पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे वेळापूरला जाण्याचा वाहतुकीचा मार्ग हा पूर्णपणे बंद झालेला आपल्याला दिसून येतोय.
आणि स्मशानभूमीत तर जायला येतच नाही आता. आहे ना?
बोरगाव व माळखांबी या दोन गावांना जोडणारा पूलही रात्रभर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेलेला आपण या ठिकाणी पाहतोय. स्थानिक ग्रामस्थांना या पुलावरून ये जा करत असताना मोठ्या संकटांना सामोरे जावं लागत आहे. पुलावरून वाहणाऱ्या पाण्यातून स्थानिक ग्रामस्थ हे मार्ग काढत या ठिकाणी आपल्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बोरगाव आणि परिसरामध्ये रात्रभर पड पडलेल्या मुसळधार पावसामुळे या बोरगाव आणि माळखांबी या दोन गावांना जोडणाऱ्या या पुलावरून पाणी वाहताना आपण या ठिकाणी पाहतोय. माळशिरस तालुक्यासह बोरगाव परिसरात रविवारी रात्रीपासूनच सुरू झालेला पाऊस थांबण्याचे नाव घेत नव्हता. रात्रभर कोसळलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. विशेषतः ऊस, ज्वारी, मका, भुईमूग ही पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी चिंतेत सापडलेला आहे. अनेक शेतजमिनी पाण्याखाली गेल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.